भगवान महावीर जनकल्याणक महोत्सवानिमित्त आस्था सामाजिक संस्थेतर्फे त्यागी सेवा पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे.
आस्था सामाजिक संस्था व श्राविका संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं 1008 भगवान महावीर जन्मकल्याण महोत्सव निमित्तानं सोलापूर शहर आणि आसपासच्या परिसरामध्ये येणाऱ्या साधू संत व्रतींची सेवा करणाऱ्या श्रावक योगींचा त्यागी सेवा पुरस्कारानं 20 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता श्राविका संस्थेतील बहुउद्देशीय सभागृहात हा भव्य दिव्य सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती प्राध्यापक महावीर शास्त्री यांनी पत्रकार परिषदेत दिली.
उद्या दिनांक 20 एप्रिल रोजी आस्था सामाजिक संस्थेतर्फे ज्या समाजातल्या मंडळींनी त्यागींच्या सेवेसाठी विशेष उपक्रम घेतलेले आहेत किंवा त्यागींच्या सेवेसाठी त्यांनी कार्य केलेलं आहे आणि जे वंचित आहेत, ज्यांना कोणी कधी दखल घेतली नाही, अशा लोकांचा सन्मान त्यांना प्रोत्साहनासाठी केलं जाणार आहे श्राविका संस्थानगर येथील बहुउद्देशीय सभागृहामध्ये.
या पत्रकार परिषदेस सुहास छंचुरे, अनंत तालिकोटी, अनिल जमगे, महावीर साबळे, सिद्धू जेवरे आदींची उपस्थिती होती.